अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या वाईट शक्तींचा प्रभाव नष्ट करण्यासाठी आपल्या घरावर किंवा आपल्यावर, आपल्या कुटुंबातील कुठल्याही सदस्यावरती आलेलं एखादं मोठं संकट असेल तर ते संकट टाळण्यासाठी, सतत तुमच्या आयुष्यात दुःख येत असेल तर ते दुःख दूर करण्यासाठी, तुमच्या संपूर्ण घराचं, कुटुंबाचं आणि घरातल्या प्रत्येक सदस्याचं वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका झाडाचं मूळ सांगणार आहे. या झाडाचं मूळ तुम्ही तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली किंवा जर हे मूळ तुम्ही तुमच्या गळ्यात परिधान करायला, तुमच्या गळ्यात घालायला सुरुवात केली तर त्या मुळापासून तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने लाभ होईल. तुमच्या सोबत किंवा तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या संपूर्ण अगदी घरामध्ये कितीही प्रखर काही वाईट शक्ती तुम्हाला सतत त्रास देत असतील, त्या वाईट शक्तींमध्ये आली नजरबाधा, त्या वाईट शक्तींमध्ये आली शत्रुबाधा, शत्रुबाधा असेल, नजरबाधा असेल, इडापिडा असेल, बाहेरील बाधा असेल, अशा सर्व बाधांना नेहमीच आपल्यापासून दूर करण्यासाठी ह्या झाडाचं मूळ आवर्जून आणा आणि ते आपल्या गळ्यामध्ये परिधान करा. तुम्ही लहान बाळ बघत असाल किंवा एखादा व्यक्ती सतत आजारी आहे किंवा तुमच्या शेजारी पाजारी नात्यात तुम्ही बरीचशी लोकं अशी बघितली असतील ज्यांच्या गळ्यात तावीज असते, ज्यांच्या गळ्यात लाल धागा असतो, कुणाच्या गळ्यात काळा धागा असतो, कुणाच्या गळ्यात नवरंगी धागा असतो. म्हणजे बरीचशी अशी लोकं असतात की ती लोकं ह्या सर्व शक्तींपासून, वाईट शक्तींपासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी ह्या गोष्टी परिधान करतात. बघा, आपल्या या शास्त्रामध्ये, आपल्या या <clears throat> ज्योतिषशास्त्रामध्ये या गोष्टींना खूप महत्त्व आहे. जेव्हा आपली प्रगती होते, जेव्हा आपल्या घरामध्ये पैसा येतो, पैसा वाढू लागतो, जेव्हा आपण काहीतरी चांगलं घेतो, जेव्हा आपल्या म्हणजे आपली किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते, तेव्हा काही लोकांची ती डोळ्यावर येते. बऱ्याच वेळा ते बघवलं जात नाही आणि मग आपण म्हणतो की आत्ता सगळं चांगलं होतं, अचानक उलटं कसं सुरू झालं? तर हे उलटं सुरू झालं कारण तुम्हाला नजर लागलेली आहे, बाधा लागलेली आहे किंवा मुद्दामहून तुमची अधोगती होण्यासाठी, प्रगती थांबण्यासाठी, तुम्हाला अपयश मिळण्यासाठी मुद्दामहून कोणीतरी तांत्रिक बाधा केलेली आहे.
आपल्यापैकी अगदी ऐंशी टक्के लोक अशी आहेत ज्या लोकांना या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी माहिती घेऊन आलेली आहे. आता हा उपाय सगळ्यात पहिले हा उपाय आपल्याला रविवारी करायचा आहे. कुठल्याही रविवारी, आठवड्यातील कुठलाही एक रविवार घ्या. फक्त मासिक धर्म, सुतक काळ, सोयरं असं काहीही त्यात नसावं. ठीक आहे. स्वच्छ सुंदर एक रविवार घ्यायचा आहे आणि त्या रविवारच्या दिवशी आपल्याला बेळा बेलाचं जे झाड आहे, बेल, बिल्व वृक्ष कोणी त्याला म्हणतं, महादेवांच्या पिंडीवरती ज्या बेलाच्या झाडाची पानं अर्पण करतो हेच बेलाचं झाड. या बेलाच्या झाडाचं मूळ रविवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. रविवारच्या दिवशी बघा, बेलाचं झाड असं म्हटलं जातं की बेलाचं झाड हे कामधेनू वृक्ष आहे. बेलाचं झाड हे दैवी शक्तीने भरभरलेलं वृक्ष आहे. बेलाचं झाड हे महादेवांना विशेष प्रिय आहे, कारण बेलाच्या झाडावरती माता पार्वती आणि महादेवांचा वास असतो. तसंच बेळा बेलाचं जे झाड आहे त्याच्या मुळापाशी, म्हणजे त्याचं जे मूळ आहे तर त्या मुळामध्ये सूर्यदेवांचा वास असतो. आणि जे सूर्यदेव आहेत हे वाईट शक्तींचा प्रभाव दूर करणारे, वाईट शक्तींना आपल्या आयुष्यातून नष्ट करणारे, सर्व बाधा, इडापिडा, संकट, क्लेश ह्या सगळ्यांना नष्ट करणारे जर कोणते दैवत असतील तर ते सूर्यदैवत आहेत. रविवार हा सूर्यदेवांचाच वार आहे, म्हणून रविवारच्या दिवशी तुम्हाला बेलाच्या झाडाचं एक छोटंसं मूळ आपल्या घरी आणायचं आहे. हे मूळ एका छोट्या प्लेटमध्ये तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायचं आहे. मुळाला तुम्हाला थोडंसं पाणी, दूध असेल तर दूध घाला, थोडंसं हळद मिश्रित पाणी त्याच्यावर अर्पण करा आणि हे मूळ स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं. लाल रंगाचं एक कापड घ्यायचं, त्या कापडावरती ह्या बेलाच्या झाडाचं जे मूळ आहे ते ठेवून द्यायचं. त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचं, विधियुक्त त्याचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर हे जे मूळ आहे हे ते लाल कापडावरून उचलायचं, कापड खाली ठेवायचं, फक्त मूळ उचलायचं, आपल्या उजव्या हातात घ्यायचं, हाताची मूठ बंद करायची आणि जो तुम्हाला मंत्र सांगतीये तो मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा. बघा, मंत्र आहे ओम भ्रू ओम भ्रूम भ्रूम ओम भ्रू भ्रूम सूर्यदेव नमः. ओम भ्रूम भ्रूम सूर्यदेव नमः. ओम भ्रूम भ्रूम सूर्यदेव नमः. ओम भ्रूम भ्रूम सूर्यदेव नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणून झाला की त्याच्यानंतर हे बेलाचं मूळ तुम्ही त्या लाल कापडात ठेवू शकता. कापडाला घट्ट गाठ मारून किंवा ते सुई दोऱ्याने टाचून त्याला एक दोरा बांधा, ते तुमच्या गळ्यात परिधान करा. तुम्हाला पाहिजे तुम्ही उजव्या हाताच्या दंडाला बांधा, तुम्हाला पाहिजे तुम्ही तुमच्या कमरेला बांधा. समजा छोटं एकदम मूळ आणलं असेल तर एक तावीज घ्या आणि ते जे मूळ आहे ते तावीजमध्ये घाला, तावीज लॉक करा आणि ही तावीज आपल्या गळ्यात घाला.
किंवा हे मूळ तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लाल रंगाच्या कापडात बांधून ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता. घरात तुमचं लहान बाळ असेल जे सतत किरकिर करते, ज्याला सतत नजर लागत आहे, तर हे मूळ तुम्ही त्या तावीजमधून त्या बाळाच्या गळ्यात सुद्धा घालू शकता. घरातील एखाद्या व्यक्ती सतत आजारी पडतो किंवा किंवा त्याचा आजार जात नाहीये, तर हे मूळ तुम्ही त्या व्यक्तीच्या उशीखाली किंवा त्याच्या गळ्यात देखील तुम्ही तावीज किंवा कापडामध्ये बांधून ठेवू शकता. जोपर्यंत हे मूळ तुमच्या सोबत आहे, तुमच्या जवळ आहे, कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. बघा, हे जे मूळ आहे हे वाईट शक्तींचा प्रभाव नष्ट करण्यासाठी जितकं प्रभाव प्रभावी आहे तितकंच महत्त्वाचं हे जे मूळ आहे हे वशीकरणासाठी, समोरील व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, नवग्रहांना स्थिर करण्यासाठी, भरभरून प्रगती होण्यासाठी देखील हे मूळ तितकंच प्रभावी आहे. खूप साधा सोपा उपाय आहे. ज्यांना सतत वाईट शक्तींचा त्रास होत आहे, काही केला अनुभव येत नाहीये, घरात सतत किरकिर किंवा क्लेश आहेत, सतत वादविवाद होत आहेत, सतत कलह होत आहेत, तर त्या प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. आवर्जून हे मूळ अभिमंत्रित करा, स्वतःच्या गळ्यात किंवा स्वतःजवळ ठेवा किंवा घरातल्या ज्या व्यक्तीला गरज आहे तर त्या व्यक्तीच्या सोबत ठेवा. याने तुम्हाला खूप म्हणजे खूप अनुभव येत जाईल, कामातील अडथळे दूर होतील, सूर्यदेवांचा आशीर्वाद राहील, नवग्रह स्थिर होतील आणि तुमचा कितीही मोठा शत्रू असेल तर तोही तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर जाईल. साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.